इस्लामपूर नगरपरिषदेच्या आरोग्य विभागासमोर मनसेच्या पदाधिकारी व नागरिकांनी लहान मुलांसह मारला ठिय्या. सह्याद्री कॉलनी येथील सुशिक्षित लोकांनी रोजच्या वापरातील पाणी नाल्यामध्ये न सोडता उघड्या प्लॉटमध्ये सोडून दिले आहे. सदर सोडलेल्या पाण्याचा नागरिकांना त्रास होत असल्यामुळे सुशिक्षित असणाऱ्या शिक्षक व रिटायर बँक कर्मचाऱ्यांना वारंवार सांगूनही पाण्याची व्यवस्था या लोकांकडून केली नसल्यामुळे परिसरामध्ये दुर्गंधीसह आळ्या व घाणीचे साम्राज्य वाढले आहे. या घाणीमुळे डास निर्माण होऊन परिसरामध्ये रोगराई सह डेंग्यूचेही पेशंट वाढत आहेत. याबाबतची माहिती गेली 2 महिन्यापासून नागरिकांनी इस्लामपूर नगर परिषदेच्या आरोग्य विभागाला दिली होती. नगर परिषदेने सदर प्लॉट धारकाला नोटीस देऊनही त्यास कोणत्याही प्रकारची दाद दिली जात नव्हती. त्यामुळे आज संतप्त नागरिकांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांसह आरोग्य विभागाच्या कार्यालयामध्ये गेले असता अधिकाऱ्यांनी संबंधित लोकांना संपर्क केला असता अजून 2 ते 3 दिवस मुदत मागत असल्याचे सांगण्यात आले. गेली 2 महिन्यापासून असणारा प्रश्न व त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई केली याबाबत मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी व नागरिकांनी आरोग्य अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्याने नागरिकांनी शेवटी नगर परिषदेच्या आरोग्य विभागाच्या दालनासमोर ठिय्या मारला व प्रश्न निकाली निघत नाही तोपर्यंत सदर ठिकाणाहून उठणार नाही असे त्यांनी सांगितले. याबाबत आरोग्य विभाग अधिकारी साळुंके साहेब यांनी तात्काळ दखल घेत संबंधित नागरिकांना याबाबत आपण काय व्यवस्था करणार आहात अशी विचारणा केली असता संबंधित लोकांना परिस्थितीचे गांभीर्य व घाणीचे दुष्परिणाम सांगितल्यानंतर त्यांनी आज नगर परिषदेला 2 दिवसात पाण्याची व्यवस्था करतो असे लेखी स्वरूपात दिले आहे. त्यानंतर संबंधित नागरिक व मनसेचे पदाधिकारी हे तिथून आरोग्य विभागाचे अधिकारी साळुंके यांना 2 दिवसाची मुदत देऊन उठले व सदर सांडपाण्याची व्यवस्था लवकरात लवकर करा असे आरोग्य अधिकाऱ्यांना सांगितले. यावेळी मनसेचे शहर अध्यक्ष सनी खराडे, सतीश पवार, महिला सेनेच्या शहराध्यक्ष कश्मीरा जाधव, वैष्णवी समिंद्रे, अनिता शिंदे, जायंट्स ग्रुपच्या अध्यक्षा स्मिता पाटील, अरुंधती पाटील, अरिफ तांबोळी, उमर कोतवाल, अतुल शिंदे, अभिजित शिंदे, शुभम माने व इतर नागरिक व मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.